नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये आरक्षणाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा झाला आहे की काय, असा एक प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे मित्रांनो. कारण गेल्या वर्षभरांपासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन महाराष्ट्रानं पाहिलं गेलं. तसेच धनगर समाजाचं आरक्षणाचं आंदोलन सुद्धा चौंडी या ठिकाणी पाहिलं गेलं. त्यानंतर आजपासून पंढरपूर या ठिकाणी धनगर समाजाचं आरक्षणाचं उपोषण होताना दिसत आहे मित्रांनो. त्यामुळे सध्या आपण पाहणार आहोत गेल्या सत्तर वर्षांमध्ये धनगर समाजाची जी फसवणूक झाली त्या फसवणुकीला कारण म्हणजे धनगर समाजाचे नेते मंडळी आणि त्याच प्रमाणामध्ये धनगर समाज सुद्धा मित्रांनो. कारण धनगर समाज हा गावखेड्यामध्ये तसेच नद्या डोंगर दऱ्या दऱ्यांमध्ये राहणारा समाज, हा मेंढपाळी समाज असणारा समाज एक प्रामाणिक आणि भोळाभाबडा समाज असल्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय नेते मंडळी किंवा प्रस्थापित नेते मंडळींना माहीत आहे की धनगर समाज हा प्रामाणिक आणि भोळाभाबडा आहे आणि त्यांना आपण सहज फसवू शकू. या कारणामुळे गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षांमध्ये धनगर समाजाला फसवलं गेलं. मित्रांनो, यशवंतराव चव्हाणांपासून शरदचंद्रजी पवार साहेब असोत किंवा आताचे देवेंद्र फडणवीस साहेब असोत, या सर्वांनी फक्त धनगर समाजाचा वापर करून घेतला, परंतु धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न ना सोडवला ना कधी प्रयत्नही केला. परंतु याला कारणीभूत ते आहेत म्हणजे धनगर समाजाचे नेते मंडळी. कारण मित्रांनो, दोन हजार चौदा साली ज्या ज्या बारामती या ठिकाणी धनगर समाजाचं उपोषण सुरू होतं आणि तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष आताचे उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी आले आणि जर आमचं सरकार आलं तर पहिल्या कॅबिनेट मिनिस्टरमध्ये धनगर समाजाला आरक्षणाची अंमलबजावणी करू असे लेखी आश्वासन किंवा शब्द देणारे देवेंद्र फडणवीस गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना गेले गेल्या दहा वर्षामध्ये काहीही करू शकले नाहीत किंवा प्रयत्नही केला नाही. याचा दुसरी बाजू जर पाहिली गेली तर धनगर समाजाचे नेते मंडळी असणारे शिवाजीराव शेंडगे बापू असतील किंवा महादेवराव जानकर असतील किंवा आत्ताचे गोपीचंद पडळकर असतील किंवा राम शिंदे साहेब असतील किंवा विकास महात्मे सर असतील, या सर्वांनी फक्त आपापल्या धनगर समाजाचा वापर करून कोणी विधानसभेची विधान परिषद घेतली किंवा कोणी राज्यसभा घेतली, परंतु धनगर समाजाचा प्रश्न काही मिटला नाही मित्रांनो. मित्रांनो, धनगर समाज किंवा धनगर समाजाचे तरुण अत्यंत आक्रमक आहेत. याचं कारण म्हणजे धनगर समाजाचे नेते मंडळी फक्त समाजाचा वापर करून स्वतःची आमदारकी किंवा स्वतःचं करिअर बनवण्यासाठी झटत आहेत असे दिसत आहेत. आणि कालच गोपीचंद पडळकर यांनी देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेतली.
आणि सुप्रियाताई किंवा शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर तोंडसुख घेतलं. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार साहेब असोत किंवा सुप्रियाताई सुळे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, या कोणीही धनगर समाजाचा प्रश्न सोडवला नाही. त्यामुळे धनगर समाजाच्या नेते मंडळींसुद्धा ते आपापल्या नेते मंडळींचे खुश करण्यासाठी धनगर समाजाला वाऱ्यावर सोडू नये अशी जी सामान्य धनगर समाजाची भावना आहे ही सुद्धा धनगर समाजाच्या नेते मंडळींनी समजावून घ्यायची तरच हा प्रश्न लवकरात लवकर सुटू शकतो. मित्रांनो, सध्या पंढरपूर या ठिकाणी धनगर समाजाचं उपोषण आजपासून सुरू होत आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून जर धनगर समाजाचे आंदोलन पाहिले गेले, महादेवराव जानकरांचं आंदोलन असो किंवा गोपीचंद पडळकरांचं आंदोलन असो, दोन हजार अठरा साली गोपीचंद पडळकर यांनी भारतीय जनता पक्षामधून बाहेर पडले आणि अखेरचा लढा उभा केला. मित्रांनो, त्या अखेरच्या लढ्यामधून धनगर समाजाला काय मिळालं हे आज पण समजले नाही मित्रांनो. कारण अखेरचा लढा होता, समाजामध्ये जागृती झाली, मोठ्या प्रमाणामध्ये जागृती झाली, परंतु फक्त विधानसभेमध्ये फक्त एक आमदार धनगर समाजाचा गेला अशी परिस्थिती दिसत आहे मित्रांनो. त्यानंतर गोपीचंद पडळकर यांना विधान परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाने बक्षीस दिलं आणि देवेंद्र फडणवीस यांना देवे गोपीचंद पडळकर हे नेते म्हणून आपल्या ज्या पक्षाचा अजेंडा राबवत आहेत, परंतु त्या पक्षाचा अजेंडा राबवत असताना धनगर समाजासुद्धा भारतीय जनता पक्ष कशा प्रकारे वापर करत आहेत हे सुद्धा पाहिले गेले पाहिजे मित्रांनो. आताचे पोलीस भरतीचा जर निकाल पाहायला गेला तर मुंबई ड्रायव्हर पोलीस भरतीचा निकाल जर पाहायला गेला तर धनगर समाजाचं म्हणजे एन टी सी समाजाचं मेरिट जवळपास चव्वेचाळीस पंचेचाळीस आहे आणि ई डब्ल्यू एसचं मेरिट फक्त बत्तीस मार्काचं आहे. मित्रांनो, हे जर गोपीचंद पडळकर असतील किंवा महादेवराव जानकर असतील किंवा विकास महात्मे असतील किंवा राम शिंदे साहेब असतील, यांनी जर समजावून घेतलं तर धनगर समाजाचं कशा प्रकारे नुकसान होत आहे हे जर पाहिलं गेलं तर धनगर समाजाचं त्यामध्ये निश्चित यश आहे मित्रांनो. परंतु नेते मंडळी असतील किंवा समाज सुद्धा तेवढ्या प्रमाणामध्ये जागृत नाही मित्रांनो. कारण महादेवराव जानकरांचं एक वक्तव्य जर पाहिलं गेलं तर दोन हजार चौदा साली बारामती या लोकसभा मतदारसंघामधून महादेवराव जानकर हे उभा होते आणि जवळपास सुप्रिया साई सुप्रियाताई सुळे यांना टक्कर दिली आणि एकोणसत्तर हजारांनी पराभव झाला. त्याचं कारण पण धनगर समाज आहे असा आरोप महादेवराव जानकर यांनी तेव्हा केला होता मित्रांनो. कारण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, परंतु त्या मतदारसंघामधून महादेवराव जानकर निवडून गेले नाहीत. हे सुद्धा समाजाचे किंवा एक गट्टा मतदान नाही मित्रांनो, कारण समाजवर त्या प्रमाणामध्ये जागृत नाही मित्रांनो. कारण समाजाचं असं आहे, धनगर समाजामध्ये असे अनेक छोटे मोठे कार्यकर्ते असतात, गाव लेवलला सरपंच असतात, ते ते आपापल्या पक्षाचं काम करत असतात मित्रांनो. त्यामुळे ज्याप्रमाणे मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांनी एक गट्टा मतदान एकत्र केलं, त्याच प्रमाणामध्ये दलित समाज असेल तसेच ब्राह्मण समाज असेल, हे समाज एक गट्टा मतदान आपापल्या विचारधारेला देत असतात. परंतु धनगर समाज कधीही एक गट्टा मतदान एका विचारधारेला मिळत नाही मित्रांनो. हेच तर धनगर समाजाचं दुर्दैव आहे मित्रांनो, असे दिसत आहे. परंतु दोन हजार एकोणीसचा दोन हजार अठराचा अखेरचा लढा असो किंवा विकास महात्मे यांचं आंदोलन असो किंवा महादेवराव जानकरांचा दोन हजार चौदाचा लढा असो, हे लढ जर लढलं गेलं, त्यामध्ये प्रामाणिक जर नेता जर निवडला गेला असता तर धनगर समाजाचा प्रश्न कधीच मिटला असता. परंतु धनगर समाजाला आजपर्यंत चांगला मास्तर मिळालेला नाही मित्रांनो. त्यामुळेच खरी ही शोकांतिका धनगर समाजावर दिसत आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये दोन दोन नंबरला ओळखला जाणारा समाजाचा एकही खासदार दिल्लीच्या संसदेमध्ये आजपर्यंत जात नाही, हे महाराष्ट्राचे दुर्दैव आहे मित्रांनो. कारण का, फक्त धनगर समाज आपल्या एखाद्या पक्षाला किंवा नेत्याला मानून मतदान करतो, परंतु आपल्या उमेदवाराला तिकीट देताना प्रस्थापित नेते मंडळी किंवा प्रस्थापित पक्ष कधीही धनगर समाजाचा विचार करताना दिसत नाहीत मित्रांनो. आता पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये धनगर समाजाचा उमेदवार होता ते म्हणजे महादेवराव जानकर, परभणी या लोकसभा मतदारसंघामधून. त्या ठिकाणी सुद्धा धनगर समाज जास्त प्रमाणामध्ये आहे असं महादेवराव जानकर यांना समजलं असेल, त्यामुळे त्या ठिकाणी निवडणूक लढवली मित्रांनो. परंतु त्या ठिकाणी सुद्धा पराभव झाला मित्रांनो. परंतु असो, असे अनेक आंदोलन केले जात असतात, परंतु आताचं आंदोलन पंढरपूर या ठिकाणी होणारं आंदोलन हे दोन हजार अठरा किंवा दोन हजार चौदा सारखं होऊ नये, त्यातून एखादा नवीन नेता उद्या येऊ शकतो, परंतु आला तर चांगली गोष्ट असू शकते. परंतु एक प्रामाणिक मास्तर धनगर समाजाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत धनगर समाजाचा प्रश्न हे सुटणार नाही, हे प्रस्थापित नेते मंडळींना पण ठाऊक आहे मित्रांनो. त्यामुळे धनगर समाजाचा खरंच प्रश्न मिटवण्यासाठी चांगला मास्तर मिळू शकतो का, त्याबद्दल पण आपलं मत व्यक्त का करा किंवा परत एकदा अखेरचा लढा मत त्याप्रमाणे होऊ शकतो, त्याबद्दल पण आपलं कमेंटच्या माध्यमातून मत व्यक्त करा. आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.